दिवाळी पाडवा, बलिप्रतिपदा मंत्रसाधना. बलिप्रतिपदेच्या दिवशी विष्णू तत्व जागृत झालेलं असतं आणि म्हणूनच या दिवशी विष्णू सेवा करावी. बलिप्रतिपदा दिवाळी पाडवा या तिथीला भगवान विष्णूंनी आपल्या वामन अवतारामध्ये बळीराजाचा उद्धार केला आणि म्हणूनच या दिवशी भागवत पुराणातील अत्यंत प्रभावी बारा अक्षरी श्री विष्णू वामन मंत्राचं या दिवशी पठण श्रवण अवश्य करावं. ॐ ॐ नमो भगवते दधी वामनाय. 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 ॐ.